नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये ज्या सगळ्या काय हालचाली झाल्या, हा पक्ष तो पक्ष कसे एकत्र येत गेले आणि त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. भाजपचे समर्थक जे आहेत त्यांच्या मनामध्ये अनेक महिन्यांपासून एक नाराजी पसरलेली होती की इतका बलवान पक्ष आहे भारतामध्ये, इतकं चांगलं कामगिरी करून दाखवतोय, मग महाराष्ट्रामध्ये आम्हाला सगळे पांगुळ गाडे कशासाठी घ्यावे लागतात, कशासाठी आम्हाला एकनाथ शिंदेच्या सोबत सरकार बनवायला लागतं आणि त्या सरकारमध्ये पुन्हा एकदा अजितदादांना सुद्धा सामावून का घ्यावं लागतं? तुमच्याकडे काय संख्या पूर्ण नव्हती, ती तर एकनाथ शिंदे आले तेव्हाच पूर्ण झालेली होती, मग अजितदादांना घेण्याचं कारणच काय तुम्हाला? असे सगळे प्रश्न जे आहेत हे प्रश्न मित्रांनो अनेक लोक तुम्हाला विचारताना दिसतात आणि मग त्याला उत्तर जे आहे ना ते उत्तर हे सगळं कसं आहे, हे अनैतिक होतं, भाजपने हे करण्याची गरज नव्हती, तुमच्या पक्षाचा स्वभाव नाही, तुम्हाला ज्या लोकांच्या सोबत जावं लागतंय तिथे तुम्हाला मग काही गुन्हेगारी प्रवृत्ती सुद्धा त्यांना झाकून ठेवावं लागतंय, त्यांची सगळी दुष्कर्म, आणि मग ह्याच्यासाठी भाजपचं पुण्य आम्ही मिळवलं का? उद्वेग आहे, निराशा आहे आणि त्याच्याबाबत मी दुमत नाही त्याच्याबाबत, परंतु कधी कधी असं असतं की आपला उद्वेग आहे ना, आपली नाराजी असते, संताप असतो, त्याला थोडासा आवर घालावा लागतो. आणि याच्यासाठी मी तुम्हाला नेईन परत ते मेहबूबा मुफ्तींच्या बरोबर केलेली जी युती होती भाजपनी त्याच्याकडे नेते. ह्या मेहबूबा मुफ्ती ज्या आहेत त्यांचे आणि हुरियत सारख्या पार्ट जे संघटना होत्या त्यांचे संबंध किती घनिष्ठ होते हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एक तुमच्या आणि माझ्या मनात एक उद्वेग होता की उघड उघड राष्ट्रविरोधी कारवाया करणारे हे सगळे घटक आणि त्याच्यासोबत भाजपला जावं लागतंय, जम्मू काश्मीरमध्ये सरकार स्थापन करावं लागतंय, ह्याच्याबद्दलची आपल्या मनामध्ये कुठे ना कुठेतरी एक मनाला लागलेली टोचणी होती ती. परंतु तशा प्रकारे त्यांच्यासोबत जाण्या वाचून भाजपला पर्याय सुद्धा नव्हता. ही बाब आपण पूर्णपणे विसरून जातो मित्रांनो. आणि मग ही गरज काय होती असा प्रश्न आपण प्रत्येक जणांनी कदाचित विचारला असेल त्या काळामध्ये. त्याचं उत्तर जे जेव्हा आपल्याला काही वर्षांनंतर मिळालं त्यावेळेला आपली जणू काही वाचा बसल्यासारखं झालं आणि मग आपल्या लक्षात आलं की जे वरिष्ठ नेतृत्व आहे ते कुठल्या दिशेने विचार करत होतं, राष्ट्रहिताच्या दृष्टीने विचार करत होतं आणि मग त्याच्यासाठी ते घडवण्यासाठी म्हणून जे काही आवश्यक आहे ते सगळं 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 हे वरिष्ठ मंडळी करत होती. त्यांच्या आणि आपल्यापर्यंत एक मजबुरी असते मित्रांनो. प्रत्येक वेळेला ज्या कुठच्या कारणांसाठी एखादा निर्णय घेतला जातो ती सगळी कारणं आपल्याला उघडपणे सांगणं कदाचित शक्य नसतं नेतृत्वाला, परंतु अशी कारणं जरूर असतात आणि त्या कारणांनी ते त्यांना स्वतःला पटली नसती तर त्यांनी त्याच्यावरती कधी कारवाई केली नसती. त्याच्यामध्ये त्यांना जरा जरी शंका आली असती की ह्याच्यामध्ये एक असा धोका आहे की ज्याच्यातून देशहिताला बाधा येऊ शकते, तर ही मंडळी त्या वाटेने गेली नसती, ह्याची आपल्याला खात्री पाहिजे. जी जेवढा धोका हा मेहबूबा मुफ्तींसोबत जाण्यामध्ये होता तेवढा धोका तरी निदान एकनाथ शिंदे यांचा गट असेल किंवा अजितदादांचा गट असेल ह्यांच्या सोबत जातानाचा नव्हता, हे आपण मनापासून कबूल करायला पाहिजे. आणि ते कबूल केलं नाही तर ठीक आहे, मग ती आपली मर्जी असं म्हणायला लागेल. परंतु पुन्हा एकदा मी येते ती टक्केवारीकडे, आणि ह्या टक्केवारीचा उल्लेख जो आहे तो मी माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा गेल्या केलेला होता. ती टक्केवारी जी आहे ती पुन्हा एकदा तुमच्यासमोर बोलून दाखवते. ती टक्केवारी जी दोन हजार एकोणीस साली मतं मिळाली त्याच्यामध्ये भाजपला पंचवीस पूर्णांक पंच्याहत्तर, उद्धव ठाकरे यांची एकसंध शिवसेना त्यावेळी होती, तिची मतं सोळा टक्क्याहून थोडीशी जास्तीची होती, सोळा पूर्णांक एक्केचाळीस असेल कदाचित. त्याच्यानंतर त्यावेळचा एकसंध राष्ट्रवादी पक्ष त्याला मिळालेली मतं ही सोळा पूर्णांक एकाहत्तर आणि त्या त्यावेळेचा काँग्रेस पक्ष जो आहे त्याला पंधरा पूर्णांक सत्याऐंशी टक्के मतं मिळालेली होती असं आपल्या लक्षात येतं. तर ही जी टक्केवारी आहे त्याच्याही ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांनी निर्णय घेतला की आपल्याला भाजप सोबत जायचं नाहीये आणि मला राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या सोबत सरकार बनवायचंय, त्यावेळेला त्यांची अर्थातच ज्या जागा आहेत त्या एकशे पाच अठरा अपक्ष वगळता उरलेले सगळे आमदार हे त्यांच्या सोबत होते, त्याच्यामुळे त्यांचं सरकार बनलं. हे सरकार जेव्हा बनलं त्यावेळेला तुम्हाला कुठेतरी बघितलेला व्हिडिओ आठवत असेल आणि त्याच्यामध्ये अजितदादा पवार असं म्हणालेले होते की महाराष्ट्रामध्ये एकदा का ह्या तीन, हे तीन असं म्हणाले नाही, ते तीन पक्ष एकत्र आले की मग त्यांचा पाडाव कोणाचा माईचा लाल करतो ते मला बघायचंय, असं त्यांनी एक वाक्य कुठेतरी व्हिडिओ तुम्हाला जरूर बघायला मिळेल. आणि त्यांचा रोख होता तो अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस यांच्या सोबतीला जर का शिवसेना आली तर मग आहे तिघांची आमची आघाडी जी आहे ती अभेद्य आहे आणि तिला हरवणं महाराष्ट्रामध्ये भाजपला शक्य होणार नाही असं आव्हान त्यावेळेला अजितदादा पवारांनी दिलेलं होतं. आणि त्याचा बेसिस अगदी उघड आहे मित्रांनो, या तिघांची तुम्ही बेरीज कराल तर बघा किती येते, सोळा पूर्णांक एकाहत्तर असेल, सोळा पूर्णांक एक्केचाळीस असेल आणि पंधरा पूर्णांक सत्याऐंशी असेल तर सोळ त्रिक अठ्ठ्या अठ्ठेचाळीस टक्के म्हणजे जवळजवळ पन्नास टक्क्याच्या ला टच करणारी ही जी टक्केवारी आहे ती अत्यंत एक फॉर्मिडेबल कॉम्बिनेशन होतं. ती जी एकजूट आहे ती अतिशय घातक ठरली असती भाजपच्या दृष्टिकोनातून. कुठल्याही एका पक्षाला असेल किंवा आघाडीला असेल, जेव्हा पन्नास टक्क्याहून जास्त मतांकडे त्यांची वाटचाल सुरू होते, ही अठ्ठेचाळीस टक्के जे आहेत किंवा सगळी बेरीज म्हटली आपण तर कदाचित एकोणपन्नासच्या पुढे जाईल, तेव्हा ती त्या आसपास आलेली होती. आणि ती जी कसोटी आहे त्या कसोटीमधून हे तीन पक्ष हे पार पडलेले, यशस्वीपणे बाहेर पडलेले आपल्याला दिसले असते. आणि मग ते पन्नास टक्के विरुद्ध भाजपचे जे सव्वीस टक्के होते त्याची कदाचित त्याच्यामध्ये वाढ होऊन जरी बत्तीस छत्तीस पर्यंत गेले असते तरी सुद्धा त्यांचा टिकाव लागला नसता. तेव्हा या सगळ्या परिस्थितीमधून वाट काढायची तर हे जे घटक पक्ष होते आघाडीचे, त्या घटक पक्षांमध्येच खिंडार पाडणं हाच एक उपाय होता. आणि त्या ज्या मतपेट्या त्यांच्या आहेत त्या मतपेट्या ह्या दुभंगल्या पाहिजेत. ते दुभंगल्या तर पन्नास टक्के जे आहेत ते आपल्याला खाली खेचून आणायचे आहेत. इतका सिंपल गणित ते भाजपचे नेतृत्व जे आहे ते मांडत होतं. अर्थातच वेळ योग्य येईपर्यंत म्हणता म्हणता दोन वर्ष उलटून गेली. त्या दोन वर्षांमध्ये महाराष्ट्राचं राज्य म्हणून किती नुकसान झालं आपल्या सगळ्यांना माहितीये. कोविड सारखा अत्यंत वाईट काळ ह्या जनतेने कसा भोगला आणि त्या काळामध्ये ते जे सरकार स्थापन झालेलं होतं आघाडीचं ते हर प्रकारे जनतेला लुटत कसं होतं तो सगळा इतिहास तुम्हाला आठवत असेल. खुद्द फडणवीस असतील किंवा भाजपचे जे वरिष्ठ नेतृत्व आहे त्यांना सुद्धा पोलीस केसेसमध्ये गुंतवण्याचं षडयंत्र कसं रचलं जात होतं ह्याची आठवण ठेवा मित्रांनो. ज्या वेळेला तुमचा शत्रू हा कमरेखाली वार करायला कमी बघणार नाही, कमी कचरणार नाही, हे जेव्हा स्पष्ट असतं त्यावेळेला तुम्हाला सुद्धा लढाईमध्ये सर्वंकषरित्या उतरावं लागतं. ही वस्तुस्थिती आहे. आता तुम्ही लक्षात घ्या की ह्या ज्या तीन मतपेट्या आहेत त्यातल्या काँग्रेसला कोणी हात लावलेला नाहीये. एक प्रकारे लावला सुद्धा आहे. यावेळेला आपण बघितलं की नांदेड मधला जो महत्वाचे नेते अशोक चव्हाण हे भाजपमध्ये आलेले आहेत. नांदेड आणि त्याच्या बाजूची बाजूचा जो मतदारसंघ आहे या दोनामध्ये चव्हाणांचा प्रभाव आहे आणि त्यांना सोबत घेऊन भाजपने एक मोठं पाऊल टाकलं असं आपण म्हणू शकतो. या सगळ्यामध्ये त्यांना राज्यसभेत निवडून देण्यामध्ये सुद्धा आपल्याला यश आलं असं भाजपने सिद्ध करून टाकलेलं आहे. तर शिवसेना आणि राष्ट्रवादी ह्या ज्या ही जी दोन महत्वाचे व्होट बँक्स होत्या एक प्रकारच्या, आणि त्याच्यामध्ये खिंडार जरूर पडलेलं आहे. तर जर का एक खिंडार पडलं, दोन जर का समसमान जरी वाटण्या झाल्या तरी सुद्धा सोळा आणि सोळा बत्तीस मधले अर्धे जर का बाजूला होऊ शकले तर पन्नास टक्क्याची आघाडी ही चौतीस टक्क्यावरती येऊन पोचली आणि मग तिचा मुकाबला भाजपला करणं कसं सोपं झालं ते आपण बघितलं. कारण ते जे पुरून घेतले त्यांच्यातले लोक आपल्या बाजूने वळवण्याचं काम भाजपने केलं. तेव्हा अनेकदा नैतिकता नैतिकता म्हणजे काय असतं मित्रांनो, जो मनुष्य तुमच्या वाईटावर टपलेला आहे, तुमचा नायनाट करायला टपलेला आहे, त्याच्याशी युद्ध सर्वंकषच करावं लागतं. मग तिथे नो बार्स होल्ड असं परिस्थिती निर्माण होते. आणि म्हणून जे ज्येष्ठ नेतृत्व आहे आपल्या सगळ्यांना धक्का देऊन गेलेलं होतं तेव्हा ज्या वेळेला एकनाथ शिंदे बाहेर पडले, किंबहुना त्यांनी खरी शिवसेना कुठली हे सिद्ध करून दाखवलं. तो काळ आठवा आणि तेव्हा आपल्याला एकदाच गेलं ते मविआ सरकार म्हणून आपण सुस्कारा सोडलेला होता. त्या सगळ्या जाचामधून आपली सुटका झाली म्हणून एका बाजूला आपण आनंद व्यक्त करत होतो, दुसऱ्या बाजूला मनाला जरूर टोचणी लागली असेल, कोणाला ना कोणाला तरी सोबत घेऊन हे सगळं करावं लागतंय. थेट निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्यांचा पाडाव करता केलेला बरा होता असं अनेकांचं म्हणणं होतं, परंतु ते किती कठीण होतं हे मी तुम्हाला आता तुमच्या आकडेवारीवरून सांगतोय. तुम्ही विचाराल की हे सगळं जरी खरं असलं तरी देखील मोदींच्या बाबतीत तुम्ही काय म्हणाल? मोदींची लोकप्रियता महाराष्ट्रामध्ये नाहीये का? त्यांनी ज्या काही कुठल्या योजना आणल्या त्या योजनांना महाराष्ट्रामध्ये यश मिळालेलं नाहीये का? या सगळ्याचं उत्तर जरी हो असलं तरी सुद्धा मतदार जो आहे तो आपली मतं जी आहे ना तो अतिशय हळूहळू हळू बदलत असतो. जरी स्वानुभव आला तरी सुद्धा एका झटक्यामध्ये मतदार हा आपली आपल्या पसंतीचा जो एक पक्ष असतो तो पक्ष सोडून दुसरीकडे झोका घेत नाही. त्याला हळूहळू स्थित्यंतर होत असतं. आणि याच्यावरती तुम्ही जर का अगोदरच्या काळातली महाराष्ट्राची जर का तुम्ही टक्केवारी बघितली तर त्यावेळेला पी डब्ल्यू पी सारखा एक मोठा पक्ष होता, समाजवादी पक्ष होता की ज्यांच्याकडे एक चांगली टक्केवारी होती त्यावेळेला. काँग्रेसच्या तुलनेमध्ये ते कमी असतील परंतु एक त्यांच्याकडे एक सायझेबल मतपेटी होती. ह्या मतपेट्या ज्या आहेत त्या हळूहळू जेव्हा निष्प्रभ होत गेल्या तेव्हा ती मतं जी आहेत ती हळूहळू एकेका निवडणुकीतून शिवसेनेकडे आणि भाजपकडे कशी वळत गेली ते तो सगळा इतिहास जो आहे तो बघण्यासारखा आहे. तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हे ओव्हरनाईट घडत नसतं, एका रात्रीत घडत नसतं. सर्व मतदारांना टर्न घ्यायला, तुमच्या मताप्रमाणे टर्न घ्यायला एखाद दुसरी तिसरी निवडणूक जावी लागते आणि तोपर्यंत आपल्याकडे संयम असण्याची गरज असते. हा संयम जिथे भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने दाखवला तिथे त्यांच्या राजकीय परिपक्वतेची आपल्याला निशाणी मिळते आणि म्हणून त्यांचं कौतुक करायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे. अत्यंत आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा डोकं शांत ठेवून त्यांनी महाराष्ट्रातला सगळा गेम कसा उलटून दाखवला त्याच्याबद्दल ते त्या सगळ्या अभिनंदनाला पात्र आहेत मित्रांनो. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्र परिचितांना लिंक पाठवा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्यासोबत तुमचं सहकार्य असंच असू द्या. धन्यवाद.